हे केलं भाजीपाल्याचं हे हातावर टाकले सगळी, ते लोक जाऊन तिथेच नाही. आपण सुविधा करायच्या
हो
हा येतो सर.
हो हो हो.
लॉक टाकायचं, गेट टाकायचं.
लेकरायला बोलवा बरं. अरे वा वा, व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. छान छान. आता तुम्ही चांगले सुज्ञ विद्यार्थी आहे, तुम्ही या देशातलं भविष्य आहे. तुम्ही कोण कोण मोठे मोठे अधिकारी होणार? I S, I P S, police, सगळेच.
प्रधानमंत्री आहे.
सरांचं आणि कॉलेजचं नाव तुम्ही उज्ज्वल करणार भविष्यात. येस या नो? कॉलेज शाळेचं आपलं नाव किती सुंदर आहे. शिवाजी महाराजांचं नाव आहे, ज्या राजानं आपल्याला घडवलंय त्या राजाचं नाव आहे, आणि आपण त्या राज्याच्या नाव असलेल्या शाळा शिकतो. छान वाटते ना, गर्व वाटते. मी बी शिवाजी कॉलेजचाच विद्यार्थी आहे. तुम्हाला शाळेमध्ये खिचडी भेटती का? चांगली भेटती? टमाटे किती असतात त्याच्यात ते माहित नाही. खाताना टमाटर दिसते का? खिचडी टेस्टी असती. बरं, मला बाथरूम शाळेमध्ये आहे का? कुठे जाता? चला मग आपण बाथरूम कडे जाऊया. चल
कट करायचं.
हे गोविंदा, हे दाखव ना. हे दाखव.
हे खालचं खालचं इकडे इकडे घे.
सरला घ्या याच्यामध्ये. सर या ना दोन मिनिटं. सर या इकडे या दोन मिनिटं.
आठवी दहावी झाली सुद्धा बॅच आपल्याकडेच होता.
आता इतक्या घाण पद्धतीनं विद्यार्थी बाथरूमला यायले. आता याच्यामध्ये एखाद्या विद्यार्थ्याला इन्फेक्शन जर झालं, आता काऊलगावच्या शाळेचे दोन मुलीची माझ्याकडे तक्रार आहे, त्याच शाळेला भेट द्यायला चाललो. अशाच इन्फेक्शनमुळे दोन मुली इतके आजार आहेत.
आहेत
डॉक्टरचं म्हणणं आहे की बाबा यांच्यावर लवकरात लवकर इलाज करा, अन्यथा काय बी होऊ शकतो.
हो ना,
जर त्याच प्रकारची घटना इथं जर तुमच्या शाळेत घडली तर जबाबदार तुम्ही असणार आहेत का?
हो ना. आता आमच्याकडे जिम्मेदारी जशी आमच्याकडे आता आहे ना.
म्हणजे मग तुम्ही विद्यार्थ्याला इन्फेक्शन झालं पाहिजे या मताचे आहे.
नाही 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 ऐका, मी काय म्हणलो, आम्ही त्याच्यावर दुरुस्ती केली की आता काय करणार, म्हणजे टाकीचं नियोजन लावलं. आता टाकी खरेदी केली मी, साहित्य हे आणले, बजेटच नाही आमचं, पूर्ण पूर्णच बजेट नाही सर.
बर, ह्याच्या पहिले बजेट नव्हतं का शाळेला? ते कोण आहे तुमचं, कापसीकर आहे का?
कापशी करता.
बजेटचा हिशेब नाही ना काही शाळेला, शिक्षकाच्या पेमेंटशिवाय दुसरं काहीच हिशेब नाही.
तुम्हाला
आम्ही सगळे याची तडजोड करून केलेलं काम सर.
मेंटेनन्स साठी नाही का?
नाही ना, काहीच नाही ना.
सर,
गटार बी मस्त बघा रे.
एवढं घाण बाथरूम.
बाथरूमच तयार नाही. पाहायची नाही ना, तक्रार आहे.
या बाहेर.
आता आपण काय नियोजन केलं सर?
म्हणजे ह्याच्यावर हे बाथरूम तर वापरण्याच्या लायकच नाही, त्याची एक्सपायरी झाली. ते कोणता नळ आहे का बोर आहे?
स्वयंपाक करू.
आता पाय एखाद्या विद्यार्थ्याला जर तहान लागली मग काय करायचं?
नाही, आताच कंडिशन आहे सर, शाळा बंद आहे. एक वर्ष
आता नाही हो, त्याला ठीक आहे उद्याला. आता ते विद्यार्थी येत ना शाळेत.
टाके आहेत ना आपण टाकले.
फोन लावा बरं, कुठला फोन मला बोलू.
कापसीकर आहे का नाही?
त्याच्यामध्ये चोवीस तास पाणी उपलब्ध असलं पाहिजे. पहिली गोष्ट. दोन दोन हजार पाच पाच हजार लिटरची टाकी तुम्ही तिथे ठेवा का तिथे ठेवा, पण विद्यार्थ्यांना पाणी खेळू नका सर.
नाही सर, कशाला लागलं आपण लेकराला हे
एवढ्या महान मानवाचं नाव दिलंय शाळेला आणि तुम्ही त्याला दुरुपयोग करायले त्या नावाचा. त्याने कारवाई का केली नाही?
नाही नाही, कारण ते टायमिंग टायमिंग
किती टायमिंग याचा?
त्यानं इन्स्ट्रुमेंट आणून दिलेले आहे आणि इन्स्टॉल करता वेळेस प्रॉब्लेम आलेला आहे. कंपनीतर्फे इन्स्टॉल
म्हणजे तीस बारा चोवीस म्हणजे एक वर्ष झाले. तीस बारा चोवीस म्हणजे गेल्या महिन्यामध्ये. बर, तीस तारखेला केलं समजा.
हो, मग तालुक्यामध्ये पण तुम्ही
हे मला व्हॉट्सअप करा बरं. त्या कापसीकरकडे बसतो ना मी, ते झोपले का फुकटच्या पगारी घ्यायले काय?
काल आले होते शिव मॅडमचा दौरा आला.
हा
शिव मॅडम म्हणजे पंधरा ते वीस दिवसाची मुदत आहे, तर त्यामुळे तुम्ही पूर्ण करा.
वरी तुम्हाला कोणी अडचण देत असेल तर सरला सांगा. तुम्ही वरच्या कापसीकर सगळे नीट होतात माहिती आहे.
हो, नाही, मेन कसं आहे, संस्थेला जे फंड आहे, संस्थेला तुमच्या जे दोन टक्के तीन टक्के जे फंड यायला पाहिजे समजा पेमेंटच्या, फंड फंड दोन हजार नऊ पासून आता ते पूर्ण करायचं ते शिक्षकांना किंवा
वरून कोणी टाइम लावत असेल. हम्म. आमच्या गावामध्ये जी का संस्था आहे ती कर्मभूमी, तिला बी असेल
केलं ना, ते आपण विचार करतो समजा इथं करणं काम केलं त्यानं काय केलं माहिती आहे का?
तिथं तिथं काय अडचण नाही सध्या
नाही, सध्या त्यानं काय केलं, त्याची सुरुवात उशिरा झालेली आहे. त्याच्यामुळे ज्या काही शासनाचे नियम होते, आपली सत्त्याण्णवची मान्यता आहे, त्याची दोन हजार सहा सातची मान्यता आहे. त्यानं आता बिल्डिंग हे केली.
किती शिक किती शिक्षक आहे तिथं?
आपण आठ शिक्षक समजा बघा, चार शिक्षक, सहा शिक्षक
पगार किती येतात? किती आहे?
आता टक्केवारी माझी पन्नास टक्के,
किती ग्रँट किती आहे कॉलेज? शंभर टक्के असेल ना शाळेला?
ग्रँट काही शंभर टक्के, काही वीस टक्के,
हो.
अं, शंभर टक्के कशाला आहे? प्राथमिक
एक ते पाच,
तुम्ही बसा ना तुम्ही.
एक ते पाच. बरं, पाच ते किती आहे शाळा?
आठ,
बरं, तर पेपरवाल्याला बसव.
आठ पर्यंत.
एक ते आठ,
बसवायचं का?
म्हणजे
आठ वर्गाला इनाम झाली.
ए, पेपरवाले बस, पेपरवाले बसू का सर?
हो, मुलाला
हा बसून जा.
ए, पेपरवाले बस सर, चल.
बसवायला
ते श्रेयावाले चला. चल. जा लेकरं, जा आता, बसा. जा बस जा. जा बरोबर.
आपण आता सोबत काय करणार आहे?
तुम्हाला चांगलं ऐकून घ्या आता सगळे विद्यार्थी, तुम्हाला चांगलं पाणी प्यायला मिळालं नाही, तुम्हाला स्वच्छ बाथरूम मिळालं नाही, मला संपर्क साधा.
पलीकडे
गावातच असतो मी. काय गावात तुमच्या आई वडिलाकडे माझा नंबर आहे, सगळ्याकडे. या गावचेच आहेत ना तुम्ही? तुमच्या सगळ्याच्या आई वडिलाकडे माझा नंबर आहे. या गावामध्ये जर योग्य संडास बाथरूम नसेल, चांगलं पियायला पाणी देत नसेल, खिचडीमध्ये खिचडी बरोबर करत नसेल, तर मला सरळ आईला सांगायचं, आई मला सांगणार काय. त्याच्यामुळं चांगली परीक्षा द्या, चांगल्या मार्कांना पास व्हा. तुम्हाला शाळेमध्ये चांगल्या सुखसुविधा द्यायचं काम शिक्षक लोकांचे, या संस्था अध्यक्षाचे, कारण तुम्ही इथं शाळेत आहेत म्हणून हे जगायलेत काय. त्याच्यामुळं आपण या शाळेत टाकलो, आपण यांचे गुलाम नाहीत, हे आपले गुलाम आहेत काय. त्याच्यामुळं बिनधास्तपणे काही तक्रारी असेल तर सांगायच्या, शिक्षक व्यवस्थित शिकवत नसेल तर ते बी सांगायचं काय. त्याच्यामुळे चांगली परीक्षा द्या, चांगलं पास व्हा. सरनं आपल्याला शब्द दिलाय, लवकरच संडास बाथरूम करतील. आता हेच परिसर मोकळा आहे, जर हे घर बसले असते इकडं तर तुम्ही विद्यार्थ्याला का बाहेर लघवीला बसवलं असतं वाटतं, असं मला ते याच्यातून दिसून यायला.
नाही, परिसर जर आपलं कंपाऊंड जर आपलं झालं का मग विषयच नाही, कारण केलेल्या सगळ्या गोष्टी
आता गावाच्या बाहेर असल्यामुळं थोडंसं हे त्याच्यामध्ये हे जे रस्ता हे जे रस्ता करायलेत त्या रस्त्यावाल्याला सांगा, तिथं एक बोर्ड आणि तिथं एक बोर्ड, सावधान पुढे शाळा आहे, हे बोर्ड लावायला सांगा. हे हायवे आहे काय, लेकरू बाहेर गेले एखाद्या एस टीनं उडवलं तर कोणी बोलणार नाही.
नाही. आपण आता इथून रस्ता केलाय पिकअप पासून.
कुठे असू दे, आता हे मेन रोडच आहे ना, तुम्हाला गेट आहे तिथं शाळेचा, तिथं गेटवरती ते प्रवेशद्वारचं लावा, ते शाळा आहे कोणती शाळा आहे कळायला पाहिजे.
हा हम्म
एवढ्या मधामध्ये कोणी बघत नाही काय.
हो ना.
आणि चांगली स्वच्छ करा. हे संडास बाथरूमचं काम कधी करता तुम्ही?
आता रनिंग मध्ये काम समजा एक महिनाभरामध्ये कंप्लीट.
कसं बनवणार आहे तुम्ही? त्याचं स्ट्रक्चर उभं केलं का?
स्ट्रक्चर नाही समजा आपल्या हिशोबात होतं ते. वरी टँक खोलणार, त्याच्यानंतर पाईप पाण्याची सुविधा दोन्हीकडे उपलब्ध करणं.
टॉयलेट किती होणार?
टॉयलेट अलीकडून मुलीला दोन, मुलाला दोन,
मुलीला दोन, मुलाला दोन टॉयलेट. लघवीसाठी किती बनवणार तुम्ही? मुलीचं सेपरेट, मुला.
अलीकडून चार मुली, मुलाला चार,
विद्यार्थी किती? दोनशे आहेत का?
हा दोनशे त्या हिशोबातच केलेले.
चार चार करण्यापेक्षा दोन दोन वाढवा.
हा.
काय टॉयलेट दोन दोन ठीक आहे आणि चांगलं बनवा, सेफ्टीचं बनवा. सेफ्टी आहे का? टँक आहे तिथं आहे ना?
हा सर.
चांगलं मोठं सेफ्टी टँक बनवा. वाटलं तर परत एक बनवा सेफ्टी टँक.
नाही, आता आपण काय करणार आपण?
ते त्याच्याकडे पाहून वाटायले ते एक्सपायरीला आले.
नाही ना, पोरांना लाता घालून पाडलेले ते.
कोण मारले राहता
<laughs> मोठी
या जय
एवढीशा लेकरायच्या लाता लागतील काय?
ते नाही, तुम्ही गेल्याच्या नंतर सगळे अशी मोठी गँग येत असते आपली खेळायला.
बाहेर येतात.
कंपाऊंड वॉलचं बजेट नाही आलं का?
नाही ना, संपूर्ण आपण ताराचा मारणार जाळी.
तुमचं काय काय मागण्या केलेल्या आहेत ते मला व्हॉट्सअप करा.
हा. हो.
काय तुम्हाला शासनाचं बजेट द्यायचं काम आहे.
काय
जेवढं बजेट आलं सगळं इन्स्टॉल झालं पाहिजे. नाही तर दहा लाख आले की पाच लाख संस्था चालकाच्या घरी आणि काम करणाऱ्याला पाच लाख, त्याच्यातले अडीच लाख ते त्याच्या घरी नाही, आणि अडीच लाखाचंच काम करते.
हा, बजेट नाही नाही, संस्था स्वतः खर्च करायला तयार आहे, बाकीचं ह्याच्यात
मग करून घ्या की एवढं.
मला खाय म्हणजे पाच लाख दहा लाख करणार नाही
अहो शिक्षकाचे घ्या पाच पाच हजार रुपये. परमनंट किती लोक आहेत?
परमनंट पाच.
पाच लोकांना ऐंशी ऐंशी हजार पगार असेल.
ते जे शाळा रेग्युलर खर्च भरपूर आहे ना, रेग्युलर खर्च शाळेचा
हा किती?
बराचसा खर्च असतो, स्टेशनरी हे हे ते बरंच.
तुम्हाला गव्हर्नमेंट काय देत नाही?
नाही ना, काही नाही.
तसं एक पत्र द्या, आम्हाला शासन कुठलीही मदत करत नाही, त्यामुळं आम्हाला इथं स्टेशनरीसाठी सहकार्य.
हो. हो. हां.